आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर मागच्या गुरुवारी मला काही प्रॉब्लेम्स होते म्हणून मी पूजाविधी करू शकले नाही. तर म्हटलं चला आज आपण छान पूजा करूया. तर मी पुण्याला गेली होती, तर तिथूनसुद्धा काही फुलं आणलेली आहेत. तर ती अशा प्रकारची आहे. तर बघा, अशा प्रकारे मी दोन तीन दिवसांसाठी गावाला गेली आणि घरामध्ये भरपूर स्वच्छता करावी लागली. त्यामध्ये उरलीसुद्धा मी स्वच्छ केलेली आहे, अशी बरीचशी माहिती. त्याचबरोबर astalaxmi diwaसुद्धा आणलेला आहे आणि तो कसा आहे, त्याची पूजा कशा प्रकारे केली, अशी बरीचशी माहिती आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. आपण ज्यावेळेस गावाला जातो दोन दिवस अथवा चार दिवस कामं तर आपल्याला पुष्कळ करावेच लागतात. तर आल्या आल्या मी घरामध्ये भरपूर स्वच्छता करून घेतली. म्हटलं उद्या गुरुवार आहे, आपल्याला फरशीसुद्धा पुसता येणार नाही, अशी बरीचशी कामं आणि कपडेसुद्धा धुवून टाकलेलीच होती. तर टेरेसवर ज्यावेळेस आली मी तर मला फुलंसुद्धा तोडायची होती. तर त्याआधी म्हटलं चला आता वांगी लागलेली आहे, ती वांगीसुद्धा तोडून घेऊया. तर अशा प्रकारे काही थोडी वांगी, कारलं, वाल अशा प्रकारे भाजीपाला निघाला, काही टोमॅटो वगैरे. तर ते सर्व काही तोडून घेतलेलं आहे. आणि सध्या झेंडूला खूप छान फुलं यायला लागलेली आहे. तर ह्या सीझनमध्ये अशा प्रकारे दोन कलरची फुलं निघतात. तर एकाच झाडाला दोन प्रकारची फुलं येतात. आपण प्रत्येक कुंडीमध्ये किंवा एक दोन कुंडी सोडून अशा प्रकारे झेंडू लावावा. तर यामुळे सुद्धा आपल्या झाडांचं संरक्षण होत असतं आणि सुवासिकता फार असते या फुलाला बरं का. ज्यावेळेस आपण हे फुलं तोडतो ना, त्याचा सुगंध अगदी छान येत असतो आणि आपल्या पूजेमध्ये म्हणा, आपल्या घरामध्ये आपण या फुलांचा समावेश अवश्य करावा. तर अशा प्रकारे माझ्याकडे भरपूर झेंडूची फुलं निघाली. तर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे शेवंतीला फुलं आलेलीच आहे. तर मी जरी गावाला गेले तरी माझ्या मुलांनी झाडांची काळजी छान प्रकारे घेतली होती. म्हणजे वेळोवेळी त्यांना पाणी वगैरे टाकणं त्यांनी छान प्रकारे केलेलं आहे. तर अशा प्रकारे झाडांना आज खूप सुंदर फुलं निघाली. तर बघा सध्या आता शेवंतीला अशा प्रकारची फुलं निघायला लागलेली आहेत. तर दोन तीन वर्षांपासूनच मला अशी फुलं बघायला मिळतात माझ्या ह्या झाडांना.
तर माझ्याकडे हे दोन कलर आहेत, तर त्याचेच वेगवेगळे प्रकारसुद्धा आहेत. मला खरं तर पिवळी जास्त शेवंतीसुद्धा पाहिजे होती, पण आता बघू पुढच्या वर्षी मी प्रयत्न करणार आहे तीसुद्धा शेवंती लावण्याचा. तर अशा प्रकारे आज भरपूर फुलं वगैरे निघाली. तसं पाहता मी आदल्या दिवशीच भरपूर फुलं आणलेलीच होती, तर म्हटलं चला आपण आता आपल्या घरचीसुद्धा फुलं तोडूया. तर अशा प्रकारे काही फुलं आपण वाहू शकत नाही देवांना, शोसाठीसुद्धा असतात. तर अशी सुंदर सुंदर वेलसुद्धा आपण आपल्या गार्डनमध्ये लावू शकतोच. तर तशीच बरीचशी झाडं मी माझ्या गार्डनमध्ये लावलेली आहे, त्यालासुद्धा खूप सुंदर फुलं आलेली आहेत. आज टेरेस बघू शकता, अगदी स्वच्छ करून टाकलेलं आहे. मी दोन्ही तिन्ही ठिकाणी जितकी झाडं लावलेली आहेत ना, संपूर्ण स्वच्छता केलेली आहे. तर रातराणीलासुद्धा खूप छान फुलं यायला लागलेली आहे. रातराणी मात्र रात्रीच्या वेळेसच बरं आपल्याला सुगंध देण्याचं काम करते, दिवसा मात्र देत नाही. पण तिची जी फुलं आहेत नाजूक छोटी छोटी खूप सुंदर वाटतात बरं का. आणि हा वेलसुद्धा अगदी छान झालेला आहे. मला म्हणजे दोन तीन दिवस जरी गावाला गेली, आल्यानंतर मी झाडांचं सर्वात प्रथम दर्शन घेत असते आणि बघते माझी झाडं ही कशी झालेली आहेत. तर अशा प्रकारे झाडांचं दर्शन वगैरे झालं सकाळी. तर आज म्हटलं फुलं तर भरपूर छान छान निघालेली आहेत, तर आपण त्यांचं डेकोरेशनमध्ये समावेश करूया. सर्वप्रथम मी अशा प्रकारे देवघरामधील देवांची वस्त्र बदलून घेतली. म्हणजे देवघरात जेवढं काही झालेलं होतं ना, धूळ वगैरे घाण, संपूर्ण स्वच्छ केली आहे. कारण दोन तीन दिवस मी नव्हती, माझ्या मुलाने जरी बाकीच्या गोष्टी केल्या असतील तरी पण आपण स्वतः केलेलं काही वेगळंच असतं आणि आपल्या घरातील जी मेंबर्स आहेत ते तर करतातच, परंतु त्यांची पूजाविधी वगैरे सगळे वेगळंच असतं. आज तर गुरुवार होता, अशा प्रकारे सूर्यदेवतांचं पूजन झालेलं आहे. त्याच्यानंतर आपले बाप्पा बाप्पांचंसुद्धा पूजन झालेलं आहे. सकाळची माझी देवपूजा अशा प्रकारे मी करून घेतली. तर बघा सगळं काही टेरेसवरील स्वच्छता, घरं वगैरे झाडणं, सर्व काही आवरत आवरत मला भरपूर वेळ झाला. पूजा पण झालेली होती. मात्र माता लक्ष्मीचं मार्गशीर्ष महिन्यातले जे पूजन आहे ते बाकी होतं. तर म्हटलं तर ठरवलं की आपण सायंकाळच्या वेळेस छान आरती वगैरे करून छान पूजा करूया. तर ती पूजा मी सायंकाळीच करणार आहे. आणि astalaxmi diwaसुद्धा आणलेला आहे, त्याचंसुद्धा पूजन सायंकाळच्या वेळेसच करणार आहे. तर अशा प्रकारे माझी ही सकाळची पूजा झालेली आहे.
माता लक्ष्मीची माझ्याकडे छानशी मूर्ती आहे. तिची आज सागर संगीत पूजा केलेली आहे. अभिषेक वगैरे झाला आणि फुलांचा वर्षाव केलेला आहे. तर मी अशी भरपूर फुलं आणलेली आहेत पुण्यावरून. तर म्हटलं चला आपण छान पूजा करूया. तर कुंकवाने हळदीने अशा प्रकारे पूजन वगैरे झालं आणि कवडींची माळसुद्धा घालून झालेली आहे मातेला. तर अशा प्रकारे छानशी पूजा झाली. तर देवघरामधील सगळ्यात आपले लहान असलेले बाळ म्हणजे बाळकृष्ण भगवान, त्यांना छान उलनचं वस्त्र घातलेलं आहे. सध्या फार थंडी आहे आणि थंडी वाज न वाजावी म्हणून हे मनातील भाव आहे माझे, म्हणून मी त्यांना अशा प्रकारे उलनचे वस्त्र घातलेले आहेत आणि अशा प्रकारे छानशी पूजा झाली. तर बघा देवघरामध्ये काही फुलं अर्पण करून झालेली आहेत, काही बुकेमध्ये आहेत आणि काही आता मी जी आणलेली आहेत ना पुण्यावरून, पुण्याला गेली होती ना तर मी छान मार्केट बघितलं बरं का फुलांचं, खूप सुंदर सुंदर फुलं बघायला मिळाली. तुमच्यासोबत तो व्हिडिओसुद्धा मी शेअर करणार आहे बरं का, तुम्हालासुद्धा खूप आवडेल तो व्हिडिओ. तर अशा प्रकारे भरपूर फुलं आणली होती. तर आज जणू काही देवघर माझं छान फुलांनीच भरलेलं आहे. तर या ठिकाणीसुद्धा बघू शकता पांढऱ्या आणि गुलाबी कलरची जी फुलं आहेत ना ते ती माझ्या गार्डनमधीलच आहे आणि बाकीची काही थोडीफार विकत आणलेली आहेत. तर अशा प्रकारे बघा माझा देवघर छान फुलांनी सजलेला आहे. आज गुरुवार आहे आणि सकाळपासूनच माझी तयारी सुरू होती की आज खूप छान प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. परंतु सगळं काही करत करत खूप उशीरच झाला होता आणि मात्र सायंकाळच्या वेळेसच मी माता लक्ष्मीची पूजा करणार आहे. मात्र सकाळी खूप छान अशा प्रकारे सगळी आवरावर झाली, मनालासुद्धा खूप भारी वाटत होतं आणि थोडाफार जो भाजीपाला निघालेला आहे गार्डनमध्ये तर अगदी थोडा आहे पण खूप छान वाटतं, आपलं घरचं ते घरचंच असतं. आणि अशा प्रकारे astalaxmi diwa आणलेला आहे, त्याचा आज मला पूजन करायचं होतं. आजचा दिवस खूप छान होता आणि शुभमुहूर्तावर अशा प्रकारे astalaxmi दिव्याची पूजा केलेली आहे. बऱ्याच दिवसांपासूनची इच्छा होती की हा दिवा घेण्याचा, तर आमच्या मालेगावमध्ये तर काही मिळत नव्हता, पण म्हटलं चला आता पुण्याला गेल्यानंतर आपण तिथे बघूया. तर ज्यावेळेस मी मार्केटमध्ये गेली ना तर मला असा छानसा दिवा मिळाला आणि अगदी कमी रेटमध्येच मिळाला, तर मी तो खरेदी केलेला आहे आणि ह्या काहीशा वस्तू आणलेल्या आहेत. तर आपण नंतर बघूच त्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी काय काय आणलेलं आहे पूर्ण सविस्तर सांगणारच आहे. आणि आजची पूजा बघू शकता अशा प्रकारे सुरुवात केलेली आहे. तर आज समयासुद्धा लावायची आहे, माता लक्ष्मीचे दिवेसुद्धा लावायचे आहे आणि आपला astalaxmi diwa याचंसुद्धा पूजन करायचं आहे. तर अशा प्रकारे सुरुवातीला मी या दिव्याचं पूजन करून घेतलेलं आहे. तर बघा आपण ज्यावेळेस एखादी वस्तू आणतो, मूर्ती आणतो, तर तिचेसुद्धा आपल्याला अभिषेक करणं महत्त्वाचं असतं. तर कच्च्या दुधाने पाण्याने अशा प्रकारे मंत्र वगैरे उच्चारून आपण छान प्रकारे पूजाविधी केली पाहिजे.
तर जे अष्टलक्ष्मी आहे तर स्वरूप हा दिवा आहे, तर खूप महत्त्वाचा दिवा आहे. आपल्या घरामध्ये आपण प्रज्वलित केल्यानंतर आपल्या आठही लक्ष्मींचं पूजन या ठिकाणी होत असतं. तर माझी खूप इच्छा होती हा दिवा घेण्याची, म्हणूनच मी हा घेतलेला आहे. आपल्याला जर एखादी आपल्या मनासारखी वस्तू जर मिळाली तर तो होणारा आनंद काही वेगळाच असतो. तसंच काहीसं माझं झालेलं आहे. तर हा दिवा लावताना मला खूप म्हणजे खूप आनंद होत होता. तर मी विचार करत होते की हा दिवा आता प्रज्वलित करायचा आहे, तर याचा अभिषेक वगैरे झाला तर आपण छानसं फुलांचं डेकोरेशन करूया. तर मागच्या साईडने काही झेंडूची फुलं, काही शेवंतीची फुलं अशा प्रकारे लावली आणि छान दिवा प्रज्वलित केलेला आहे. तर वाटतं सुंदर दिवा हा सुद्धा. तर मग अशा प्रकारे आपण आपल्या घरामध्ये बऱ्याचशा गोष्टी ह्या करत असतो. अष्टलक्ष्मी दिव्याचे महत्त्व म्हणजे आठही लक्ष्मींची पूजा आपल्याकडून होत असते. तर धनलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी अशा आठही लक्ष्मींची आपण नावे घेत असतो आणि आठही लक्ष्मींचं पूजन होत असतं. आपल्या घरामध्ये भरभराट होत असते, सकारात्मकता येत असते. तर म्हणून हा दिवा मी घेतलेला आहे आणि अशा प्रकारे छानशी आज पूजा झालेली आहे. आज मी ज्यावेळेस झाडांची फुलं तोडून आणली ना, तर अशा प्रकारे डेकोरेशनला सुरुवात केली. तर असं वाटत होतं की असं काही मी माझी जी पूजा आहे ना ती गार्डनमध्येच केलेली आहे, कारण फुलं बघित तुम्ही बघितली असेल. तर छान मी कटिंग करत असताना फांद्याच कट केलेल्या आहेत, कारण आपण शेवंतीची ज्यावेळेस फुलं वगैरे तोडतो तर त्या फांद्या तशाच राहतात, तर त्यांना काही परत फुलं येत नाही. आपण जर त्या छाटल्या तर त्याच्यानंतर छान त्याला नवीन पावली फुटत असते, म्हणून मी अशा प्रकारे कट करत असते आणि पूजेमध्ये म्हणा किंवा घरामध्ये हॉलमध्ये त्या सुशोभित करण्यासाठी त्याचा वापर करत असते. तर आजची तुम्हाला पूजा कशी वाटलेली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.